बिनजोडचा बेताज बादशाह, मुंबईची आन बान शान राहुल राहुलभाई पाटील यांचा मथुर एक हजार एक याचा आज एक फेरा काढण्यात आला, तुफानी फेरा काढण्यात आला. तो कोणासोबत आणि कोणत्या अड्ड्यात? आणि उद्या एक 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 मार्चला भव्य दिवस देवेंद्र फडणवीस केसरी दोन हजार पंचवीस मैदान पार पडते. या मैदानात मथुर येणार का नाही हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर या व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. तर बहुनवली बिनजोड मैदान आज पार पडलं. याच मैदानात मथुरचा मथुर आणि पिस्तूल, अं, म- मथुरचा पिस्तूलसोबत एक तुफानी फेरा काढण्यात आला. अं, तर आज तुफानी फेरा काढला म्हणल्यावर मथुर उद्या पाळणार का नाही? कारण उद्या लगेचच देवेंद्र फडणवीस केसरी दोन हजार पंचवीस हे भव्य दिवस मैदान पार पडतंय, ज्या मैदानात पहिलं बक्षीस असणार आहे तीन लाख. त्याचबरोबर एक नंबरपासून पाच नंबरपर्यंत भव्य दिवस लाखामध्ये बक्षीस आहेत. या मैदानात मथुर येणार का? तर आजच तुफानी फेरा काढण्यात आला आहे, त्यामुळे मथुर उद्या पाहणार नाही. मथुर आपल्याला उद्या या अ, मैदानात दिसणार नाही. तर मथुर आगामी कोणत्या मैदानात अ, आपल्याला पाहताना पाहायला मिळेल याच्यावरती आपण नक्कीच व्हिडिओ घेऊन येऊया. मथुरला आगामी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात एक नंबरचा मानकरी कोण होईल हे कमेंट करून नक्की सांगा. येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.